बेळगावमध्ये पुढील काही दिवसात ओला कंपनीकडून तीन चाकी वाहनं येणार आहेत असे ओला इलेक्ट्रॉनिक उपमुख्य अभियंता प्रदीप चंद्रशेखर यांनी सांगितले शनिवारी जी आय टी कॉलेजच्या सभागृहात एक दिवसीय कार्यशाळेत ते बोलत होते इलेक्ट्रिक क्षेत्रामध्ये संशोधन अधिक प्रमाणात होणं आवश्यक आहे असं ते म्हणाले स्टार्टअप्समध्ये कर्नाटक दुसऱ्या स्थानावर आहे वाहनांच्या प्रत्येक भागाचा विकास करताना वजन कमी करणं आणि प्लास्टिकचा पुनर्वापर करणं आवश्यक आहे असे त्यांनी सांगितले Uh, I still remember uh, from 2019 when Corona was in uh, peak. Uh, there was a lot of uh, disaster happening around us. Uh, everybody knows the things, and um, uh, hopefully, we are, we, are, uh, we are all not victimized and we have been um, successful in overcoming that. During those days, uh, uh, there was an inner urge that I should uh, upskill myself. So I was just googling uh, where I can find these courses. That was the first time I hit uh, Decibel's Lab in the internet. I was just wondering uh, what these guys are doing. Uh, uh, it was a lot of uh, specific domain-related. He used to put a course of uh, introduction of uh, power electronics, introduction of uh, power powertrain simulation, introduction of uh, uh, what is it, thermal management system, and etc. etc. सो आय स्टार्ट द गेटिंग इंटरेस्ट इन टू द नॉर डीज यू हॅव्ह एन पी टोएम आय थिंक मेनी ऑफ यू माय द रजिस्टर्ड इन फॅक्ट आय ऑल्सो रेजिस्टर्ड फॉर द सो आय स्टार्ट द डूइंग वन बाय वन क्लासेस इन दॅट सो गुणवत्ता वर्धित उत्पादनाला अधिक महत्त्व देण्याची गरज आहे पुनर्वापर सामग्रीमध्ये देशात युवा अभियंत्यांसाठी खूप संधी आहेत दोन हजार तीसपर्यंत तीस टक्के इलेक्ट्रिक वाहनांचा प्रवास होईल असं त्यांनी म्हटलं विनोद कोलकार केम एम मराठी बेळगाव Thank you